दिनांक 20 डिसेंबर 2024 रोजी बुधवारी संध्याकाळी 6:30 वाजता सोलापूरचा सुपुत्र अर्शिन डॉक्टर अतुल कुलकर्णी यांचं IPLमध्ये सिलेक्शन झाल्याबद्दल सहपरिवार यांचा सत्कार करण्यात आला. रहमत ए मुस्तफा सामाजिक संस्थेच्या वतीने अर्शिन कुलकर्णीचे सहकुटुंब उपस्थित होते. आजी व वडील, आई वडील आणि बहीण या सर्वांचा मोठा हार घालून सत्कार करण्यात आला. सोलापूर जिल्ह्याचे सरकारी वकील प्रदीपसिंह राजपूत, कार्यक्रमाचे अध्यक्ष अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या शुभहस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार, तालुका क्रीडा अधिकारी सत्यम जाधव, जनता बँकेचे अधिकारी मकरंद जोशी, माजी नगरसेविका फिरदौस पटेल, लोकप्रधान न्यूज चॅनलचे मुख्य संपादक अय्याज शेख, अल्पसंख्याक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष शौकत पठाण, डॉक्टर अतुल कुलकर्णी, डॉक्टर ऐश्वर्या कुलकर्णी, डॉक्टर आस्वारी कुलकर्णी आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी काँग्रेस उपाध्यक्ष सोहेल पठाण, युनिटीचे सोना जमादार, फैसल पटेल, आर्यन पठाण, शानवाज शेख, सादिक कलबुर्गी, वाईद विजापुरे, सूत्रसंचालन अभिजित बडंगे यांनी केले, तर प्रस्तावना रसूल पठाण यांनी केली. आभार सोहेल पठाण यांनी मानले.
वयाच्या 6 वर्षापासून मी इथं प्रॅक्टिस करत आलो सोलापुरात. त्यानंतर पुण्याला प्रॅक्टिस केली. एवढी सगळे वर्ष प्रॅक्टिस करून शेवटी आता इंडिया अंडर 19ला सिलेक्शन झालं. महाराष्ट्राकडनं 6-7 वर्ष खेळल्यानंतर इंडिया अंडर 19 खेळलो आणि काल ऑक्शनमध्ये जेव्हा पहिल्यांदा नाव आलं तेव्हा आम्ही खूप सगळे खूप खुश होतो आणि त्यानंतर हे असं तुम्ही सगळ्यांनी केलं, त्यामुळं खूप बरं वाटतंय. रसूल पठाण यांनी जे केलं, आज सत्कार केला, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
साठी खूप आनंदाची गोष्ट आहे आणि अभिमानाची गोष्ट आहे. सोलापूरचे सुपुत्र मान्य श्री अर्शिन डॉक्टर अतुल कुलकर्णी यांची पूर्वी अंडर 19 भारतासाठी निवड झाली आणि कालच जे ऑक्शन झालं IPLचं 2024चं, त्यात त्यांची लखनौकडून निवड झाली. हे खूप मोठी गोष्ट आहे, कारण जगभरात मोठमोठे प्लेयर आहेत, पण पहिल्यांदाच आणि पहिल्यांदामध्येच IPLमध्ये निवड होणं हे खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे आणि टीम इंडियासारख्या टीममध्ये अंडर 19 मध्ये सिलेक्शन होणं हे खूप अभिमानाची गोष्ट आहे. आपल्याला सोपं वाटत असेल, त्यांनी काय कष्ट केलं असेल, काय वाटत असेल की कुलकर्णी सरांचा असं, पण अर्शिन कुलकर्णी बाबतीत मी सांगतो, तो दुपारी 3 वाजता ऊन असताना सुद्धा प्रॅक्टिस क्रिकेटची करायचं, पाचवीत असताना तो क्रिकेटचं प्रॅक्टिस करायचं आणि विशेष म्हणजे त्यांच्या कुटुंबातले सर्व डॉक्टर आहेत.
त्यांची भाऊजी, त्यांची बहीण, सर, म्हणजे पूर्ण कुटुंब डॉक्टर असताना सुद्धा त्यांच्यातून एक वेगळाच क्रिकेटर निर्माण झालं, हे सोलापूरसाठी अभिमानाची गोष्ट आहे. मी अर्शीन कुलकर्णी साहेब, तुमचं मी रहमत मुस्तफा संघटनेतर्फे अभिनंदन करतो आणि खूप खूप शुभेच्छा देतो. या कार्यक्रमासाठी आमच्या विनंतीला मान देऊन सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक माननीय श्री प्रथम यावलकर साहेब यांचं मी स्वागत करतो व तसंच सोलापूर जिल्ह्याचे व परवाच भारत सरकारने CBIचे वकील म्हणून नियुक्त केल्याबद्दल मी तसंच त्यांना शुभेच्छा देतो. आणि वेळोवेळी आमच्या कार्यक्रम मार्गदर्शन करणारे ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत साहेबांचं पण मी स्वागत करतो व तसंच जिल्ह्याचे सोलापूर क्रीडा अधिकारी पवार सर यांचंही मी स्वागत करतो व तसंच क्रीडा अधिकारी दुसरे आपले जाधव सरांचं मी स्वागत करतो व तसंच जनता बँकचे सहाय्यक वसुली अधिकारी मकरंद जोशी सरांचं मी स्वागत करतो व लोकप्रधान चॅनलचे प्रमुख अयाजभाई शेख यांचंही मी स्वागत करतो व तसंच बाल कल्याण समितीचे माजी सभापती, माजी नगरसेविका फिरदोस पटेल यांचंही मी स्वागत करतो व तसंच माझे मोठे बंधू शौकतभाई पठाण यांचंही मी स्वागत करतो व तसंच शहरमध्येचे युवक अध्यक्ष वाहिदभाई बिजापुरे यांचंही स्वागत करतो आणि कुलकर्णी परिवारच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि सगळे सोना जमादार, विलालभाई जेवढे पण सगळे उपस्थित आहे, मी त्यांचंही सर्वांचं स्वागत करतो. कारण कार्यक्रम थोडासा उशीर झालाय, 6:30लाच कार्यक्रम.
आयोजक रसुलजी पठाण, मित्र परिवार, या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती अर्शीन कुलकर्णी आणि सत्कारमूर्ती DGP Rajput साहेब यांची CBIचे स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणून नियुक्ती झाली आणि सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सर्व मान्यवर, खेळ हा जो प्रकार आहे आपल्याकडे भारतामध्ये, खेळाला आमच्या वेळेला दुय्यम महत्त्व, आम्ही ज्यावेळेला स्कूलमध्ये होतो एक 20 वर्षापूर्वी, त्यावेळेला खेळाला इतकं महत्त्व दिलं जात नव्हतं, अभ्यासाला महत्त्व द्यायचं आणि खेळामध्ये कुठलंही करिअर होऊ शकतं या विचारसरणीची जी कमतरता त्यावेळेला होती ती आता भरून निघते आहे. आणि डॉक्टर अतुल कुलकर्णी यांनी त्यांच्या मुलाला ज्या पद्धतीने ग्रूम केलं आणि त्यांनी खेळासाठी प्रोत्साहित केलं, त्याचा परिणाम असा आहे की आज अंडर 19मध्ये अर्शीन खेळले आणि त्यानंतर IPLमध्ये पण सिलेक्ट झाले आणि वर्ल्ड कपमध्ये सुद्धा ते खेळतील. तर ही जी विचारसरणीमध्ये जी बदल होतो आहे, तो सगळ्याच पालकांनी आपल्या पाल्यांना प्रोत्साहित करणं गरजेचं आहे, जेणेकरून अर्शीन यांचा आदर्श घेऊन सोलापूरमधनं आणखी खूप सारे प्लेयर IPLमध्ये आणि इंडियन क्रिकेट टीममध्ये सिलेक्ट होतील. अर्शीन यांचा खेळ जो आहे हा असाच बहरत राहो. IPL ही तर फक्त सुरुवात आहे, वर्ल्ड कपची फायनल आणि त्यामध्ये त्यांनी मॅन ऑफ the match व्हायला पाहिजे अशी माझी शुभेच्छा आहे. धन्यवाद. जय हिंद.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडिशनल SP Yadavkar साहेब, राजपूत साहेब, व्हॅन पवार साहेब आणि जाधव साहेब क्रीडा अधिकारी, तसेच माझे मित्र मकरंद तुळशी, आमचे माझ्या शाळेपासूनचे मित्र आहेत, फिरोज मॅडम आणि उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व मंडळी. खरं तर 4-5 दिवसापूर्वी रसूलभाई पठाणचा मला मेसेज आला. मी खरं आमची आधी ओळख नव्हती आणि ते म्हटले की मला तुम्हाला भेटायचं आहे आणि काल दुपारी ते मला भेटले आणि त्यांनी सांगितलं की मला तुमच्या मुलाचा सत्कार करायचा आहे की आणि त्यांनी या इतक्या गोष्टी सांगितल्या की ते जे खूप सुंदर कार्य करतायत. सर्वप्रथम मला सांगायचं आहे की ही जी रहमत ए मुस्तफा सामाजिक संस्था आहे ही अतिशय चांगलं कार्य करतात. त्यांनी काल मला त्याबद्दल भरपूर सांगितले की जे लोक समाजात चांगलं कार्य करतायत अशांचं आम्ही कौतुक करतो किंवा त्याचा सत्कार करतो, हे आमचं मुख्य उद्देश आहे आणि त्यांना सपोर्ट करणं हे आहे. तर त्याबद्दल मी या संस्थेचं पण इथं अभिनंदन करतो आणि पठाण साहेबांचा धन्यवाद देतो. अतिशय सुंदर कार्य करताय तुम्ही. आता आज तुम्ही अर्शीनचा सत्कार ठेवला, मी सत्कार म्हणण्यापेक्षा इथं तुम्ही एक कौतुक सोहळा आपण म्हणूयात, कारण त्याला इथून पुढच्या तुमच्या ज्या सदिच्छा आहेत त्याच्या पुढच्या वाटचालीसाठी लागणार आहेत आणि तुमच्या ह्या सगळ्यांच्या सदिच्छा त्याला पुढं अशाच राहाव्यात की ज्याच्या पुढची वाटचाल त्याच्या वर्ल्ड कपमध्ये आहे किंवा आता अंडर 19चं वर्ल्ड कप येत आहे, IPL आहे आणि पुढच्या सगळ्या ह्याच्यासाठी त्याच्या वाटचालीसाठी उपयोग होईल. तर मी तुम्हाला तुमच्या अशाच सदिच्छा त्याच्या पाठीशी राहावेत अशी मी तुम्हाला विनंती करतो. आता रतुलभाईंनी पण मला विचारलं होतं की तुम्ही सगळे घरी डॉक्टर आहेत आणि त्याला कसं काय क्रिकेट रंगवलं. तसं मला पण क्रिकेटची आवड होती, मी कॉलेजमध्ये खेळायचो, आमच्या घरात सगळ्यांना आवडतं क्रिकेट आणि अर्शीन लहानपणापासून क्रिकेट खेळत होता आणि तो चांगला खेळत होता. आणि आमचं म्हणणं असं एवढं एकच बघितलं की त्याचा स्किल चांगले, चांगलं खेळतोय, आपण त्याला सपोर्ट करावं. आणि आता तो जो ट्रेंड जसा मॅडमनी म्हटलं की डॉक्टरांचा मुलगा डॉक्टर, वकिलांचा मुलगा वकील, ह्या ट्रेंड्स आता बदलत चालल्या आहेत आणि तसंच तो पुढे जातो म्हटल्यानंतर आम्ही त्याला कधीही घरात अभ्यास कर किंवा असं फोर्स केला नाही आणि ते त्याचं पॅशन होतं, आवड होती आणि त्यात चांगलं करत होता म्हणून आम्ही सगळ्यांनी त्याच्यासाठी सपोर्ट केला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट गोष्ट त्यांनी जे कष्ट घेतलेत त्याच्या स्वबळा, म्हणजे या ह्याच्यात त्याच्या स्वतःच्या परफॉर्मन्सवर तो इतक्या वरच्या लेवलपर्यंत पोचलेला आहे. आणि कारण ते जे सगळं आहे ते पर्सनल क्रेडिटवर सगळे रन्स केल्याशिवाय ह्या, आणि आता कसं आहे की रन्स केले तुम्हाला बोर्डवर दिसलं तरच तो तो प्लेअर पुढे जातो. आणि सगळे त्याच्यात विनू मनकड, बाकीच्या स्टेट ह्याच्यामध्ये जे रन्स झाले, MPL मध्ये जर गेम झाला, त्याच्यावरनं त्याचा परफॉर्मन्स बघूनच हे शेवटी सिलेक्शन झालं. तर हे सगळं श्रेय शेवटी त्याला जातं, त्याच्या कष्टानं जातं, त्याच्या कोचनं जातं आणि आमचा फॅमिलीचा पण सपोर्ट त्याला आहेच आहे. आणि तुमच्या सगळ्यांच्या सदिच्छा त्याच्या पाठीशी राहावं अशी मी विनंती करतो. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद. आजच्या कार्यक्रमाचे संयोजक रसूलजी पठाण आणि त्यांचा मित्रपरिवार, कार्यक्रमाचे अध्यक्ष सोलापूर जिल्ह्याचे ॲडिशनल SP Shri यावलकरजी, जिल्हा क्रीडाधिकारी, लोकप्रधानचे संपादक, या भागाच्या नगरसेविका, व्यासपीठावरील इतर सर्व मान्यवर, सोलापूरसाठी खूप आनंदाची बाब आहे की आपल्या सोलापूरचा एक सुपुत्र आज आंतरराष्ट्रीय स्तरावर क्रिकेटच्या खेळाच्या माध्यमातून सोलापूरचं नाव लौकिक वाढवतोय. खरं तर खूप जण बोलणार आहेत, सत्काराचा कार्यक्रम मोठा आहे, त्याच्यासाठी वेळ देणं गरजेचं आहे. मी या ठिकाणी एवढंच सांगेन की मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर जो आहे त्याचे सगळे रेकॉर्ड या अर्शीन कुलकर्णीने मोडावे अशी मी त्याला या ठिकाणी शुभेच्छा देतो. बाकीच्या गोष्टी तर त्याला सर्व या ठिकाणी प्राप्त आहेत. आई वडिलांचे आशीर्वाद, परमेश्वराचे आशीर्वाद, तसंच आमच्या सर्व सोलापूर जिल्ह्यातील, देशातील नागरिकांचे शुभेच्छा त्याच्या पाठीशी सदैव असतील. त्याच्या निवडीबद्दल मी त्याचं अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय व्यासपीठावर उपस्थित ॲडिशनल SP साहेब, आमचे आमचे मार्गदर्शक रसूल साहेब, तसेच क्रीडाधिकारी कुलकर्णी साहेब. कुलकर्णी साहेबांना मी खूप चांगलं ओळखते, कारण एवढं बिझी शेड्यूल असतं त्यांचं, इतक्या त्यांच्या बिझी शेड्यूलमधून आज ते आज आपल्यासाठी उपस्थित आहेत. तसेच ज्यांचा सन्मान होतो असे अर्शीन कुलकर्णी साहेब, तसेच व्यासपीठावर सर्वच मान्यवर, आमचे लोकप्रधानचे संपादक साहेब पण इथे आले, जोशी साहेब आहेत, सर्वच तर उपस्थित बंधू आणि भगिनींनो आणि क्रिकेट प्रेमी या ठिकाणी उपस्थित आहेत. तर मला असं वाटतं की अर्शीन कुलकर्णी, खरं तर नाव ऐकल्याबरोबर आम्हाला अर्शीन म्हणल्यानंतर थोडं एक कन्फ्युजन झालं, कारण मुस्लिम नाव जास्त अर्शीन असं असतं. तर ज्यावेळेस आम्ही पेपरमध्ये बातमी पाहिली आणि एकदम हे आचार अवाक झालो आम्ही, तर इतकं चांगलं आपलं सोलापूरचं नाव आणि देशाचं नाव ज्यांनी रोशन केलं, म्हणजे ज्यांचं नाव नावामध्येच अर्शीन असं एक गुण आहे, तर ते गुण आम्ही पेपरमध्ये पहिल्यांदा पाहिलो आणि इतकं छान वाटलं. अंडर 19मध्ये खेळलेत ते आणि आता IPL सुद्धा खेळत आहे. तर आम्हाला एवढी इच्छा आहे की आपण वर्ल्ड कप देखील खेळावं, तर अशी आमची इच्छा सर्वांची आहे. कारण आपण बघतो की आपण वर्ल्ड कप सगळ्यात मॅचेस बघितल्या, आपली थोडी काही हार पण झाली इंडियाची, पण आपण खूप काही शिकलो त्याच्यामधून. आणि खरं तर ती आपली हार नव्हती, ती एक वेगळ्या प्रकारचं एक वेव होती, त्या वेवमध्ये ते आपण हे झालं. तर मला असं वाटतं की खरंच क्रिकेटप्रेमी असावं तर अर्शीनसारखं, कारण आपण बघतो की त्यांचं फील्ड वेगळं आहे, आईवडिलांचं फील्ड वेगळं आहे. कुलकर्णी सर एवढे बिझी असतात आपल्या हॉस्पिटलच्या शेड्यूलमध्ये आणि अशामध्ये त्यांनी इतकं चांगलं आपल्या म्हणजे एक वेगळंच फील्ड आहे. तर आम्हाला तेच पहिला खरं तर आश्चर्य वाटतं, कारण आपण बघतो की टीचरचा मुलगा टीचर होतो, डॉक्टरचा मुलगा डॉक्टर होतो, पण हे फील्ड वेगळं असल्यामुळं एक प्राऊड फील होत आहे. आणि नक्कीच आता सरांनी सांगितलं की पुढं आम्हाला खरं तर आम्हाला अर्शीनला बघायला सुद्धा भेटणार नाही, एवढं ते बिझी असतील अशी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. आणि खरंच त्यांना खूप खूप शुभेच्छा देते, पुन्हा ते पुढे जावेत आणि आमच्या सोलापूरकरांचं आणि सोलापूरचं नाव रोशन करावं. आपण बघतो की आपण सोलापूर शहरातून खूप ठिकाणी त्यांचे सत्कार चालू आहेत आणि असेच सत्कार ते पुढे घेत जावेत आणि पुढे जावेत असं आमची इच्छा आहे. नक्कीच क्रिकेट हा खूप चांगला खेळ आहे आणि अर्शीनसारखे एक झगमगता तारा आज क्रिकेट विश्वात गेलेला आहे. खरंच आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे, कारण सोलापुरातून असा हा एक चमकता तारा आपल्याला आहे. तर यांना जपणं खूप महत्त्वाचं आहे, यांची कदर करणं, यांचं म्हणजे यांना जपणं हे आपल्या सगळ्यांची जिम्मेदारी, एवढंच या ठिकाणी सांगते. आणि सगळ्या क्रिकेटप्रेमींनी मला वाटतं त्यांचे खरं तर एक्सपिरियन्स आम्हाला ऐकायला खूप चांगले वाटतील. तर नक्कीच आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात, सत्कार स्वीकारलात. रहमते मुस्तफा ही जी संघटना आहे या संघटनेकडून आपण या ठिकाणी ॲडिशनल SP साहेब आले, तर नक्कीच आपण या अर्शीन कुलकर्णी सरांचा आपण या ठिकाणी त्यांचा सत्कार करूयात आणि नक्कीच आपण पुढे जावं एवढंच माझी इच्छा आहे, आमच्या सगळ्यांची इच्छा आहे, एवढंच या ठिकाणी बोलते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.